दैवत असले आदरणीय वैकुंठवासी जगन्नाथजी बाबा अंजळेकर यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि तुम्हासारख्या थोर मातापित्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या शिव महापुराण कथा करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. एक 2 मिनिटं नामचिंतन करूयात आणि लगेच कथेमध्ये प्रवेश करण्याचा आपण प्रयत्न करूयात. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे. काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे. ओ काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ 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 गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे. काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे. काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव. राजसूयेन यत्पुण्यं अग्निष्टोमशतेन च तत्पुण्यं लभते शंभो कथा श्रवणमात्रम्.
ऐका जरा, आता शिवपुराण कथा श्रवणाचं फल काय हे ऐका. राजसूय यज्ञ नाव कुणी ऐकलंय का तुमच्यापैकी? राजसूय यज्ञ कुणी केला होता बरं? हा, नाही, रामाने नाही केला होता. महाभारतामध्ये एक पात्र असं आहे की त्या पात्राने राजसूय यज्ञ केला होता, त्याचं नाव आहे युधिष्ठिर. पण पाच पांडवांमधला पहिला मोठा, सर्वात मोठा भाऊ युधिष्ठिर. या युधिष्ठिराने राजसूय जगाच्या पाठीवर आतापर्यंत फक्त हा एकदाच यज्ञ झाला. आणि या यज्ञाची विशेषता अशी आहे की या यज्ञामध्ये साक्षात भगवान परमात्मा यांनी काय उचलल्या होत्या? पत्रावळ्या उचलण्याचं काम केलं होतं. कुणी? भगवान श्रीकृष्णांनी ज्या यज्ञामध्ये पत्रवाळ्या उचलायचं काम केलं होतं, असा राजसूय नावाचा यज्ञ, हा यज्ञ जगाच्या पाठीवर एकदाच झाला, तो फक्त युधिष्ठिराने केला. पण हा यज्ञ आपण आपल्यासारख्याकडून करणं शक्य आहे का हो? जगाच्या पाठीवर फक्त एकदा झालेला यज्ञ आपल्याकडून होऊ शकतो का? नाही होऊ शकत. यज्ञ करणं आपल्याला शक्य नाही. पण या ठिकाणी व्यासोनारायण वर्णन करतात महात्म्य प्रकरणामध्ये की राजसूयेन यत्पुण्यम, की जे राजसूय यज्ञ केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं, त्याचप्रमाणे अग्निष्टोम नावाचा एक यज्ञ आहे. या अग्निष्टोम नावाचा यज्ञ हा 100 वेळा केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं, तत् पुण्यम लभते शंभो. ऐका, जे पुण्य राजसूय यज्ञ केल्यानंतर प्राप्त होईल आणि अग्निष्टोम नावाचे यज्ञ हे 100 वेळा केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होईल, तर ते पुण्य जर प्राप्त करून घ्यायचे असेल तर जीवनामध्ये फक्त एकदा शिवपुराण कथा श्रवण करा, तुम्हाला राजसूय यज्ञ आणि अग्निष्टोम नावाचा यज्ञ हा 100 वेळा करण्याचं पुण्य तुमच्या पदरामध्ये प्राप्त होतं. इतकी सुंदर ही शिव महापुराणाची कथा असेल तर आपण ती श्रवण केली पाहिजे की नको? करायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल बघा की ही शिव महापुराणाची कथा या आधी कोणी श्रवण केली आणि त्याचा त्याला फायदा काय झाला? बघा, फायद्याशिवाय तुम्ही कथा श्रवण करणार नाही, म्हणून फायद्याची गोष्ट मी पहिले सांगेन. महात्म्य प्रकरणामध्ये फायदाच सांगितलाय हो, कारण जोपर्यंत एखाद्या गोष्टीचं विशेषत्व तुम्हाला कळत नाही तोपर्यंत त्या गोष्टीमध्ये तुम्ही इंटरेस्ट घेत नाही. म्हणून या महात्म्य प्रकरणामध्ये.